सध्या लोकसभा निवडणुकीची धावपळ सुरू असून प्रत्येक उमेदवार हा आपला प्रचार करण्यात व्यस्त आहे. भाजपच्या विद्यमान खासदार तथा माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार या देखील प्रचार करण्यासाठी फिरताय. मात्र त्यांना आता जनतेने जाब विचारण्यास सुरुवात केली आहे. सुरगाणा पाठोपाठ आता चांदवड तालुक्यातील मेसनकडे ते आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत त्या प्रचार करत असताना गेली पाच वर्षे कुठे होतात आणि शेतकऱ्यांच्या कांदा प्रश्नासाठी आपण काय केले असे प्रश्न त्यांना जनतेकडून विचारले जात आहे. तर आता आम्हाला वेड्यात काढू नका, आम्ही योग्य निर्णय घेऊ, जनता आता जागी झाली आहे, आम्हाला मोठमोठ्या गप्पा नको असे ठणकावून जनता सांगत आहे. तर मोदींच्या नावाने मत मागणे सोडा असे जनतेकडून बोललं जात आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. गेल्या पाच वर्षाचा हिशोब जनता आता भारती पवार यांना विचारते, तर त्यांचे पीए जे विरोधात बोलत असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची भाषा करताय. जे आपल्यासोबत येतील त्यांना घ्या आणि जे येणार नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असे त्यांचे खास असलेले पीए भाजपाच्या कार्यकर्त्यांना सांगताय. यामुळे आता भाजपा दिंडोरी लोकसभा मतदारसंघात देखील दादागिरी करत असल्याचा प्रत्यय जनतेला येतोय.
बोले ना, ऐकलं ना, ऐकलं का नाही? बोलणे ऐकलं. आपल्याकडचा आमदार पस्तीस वर्ष काढले, पस्तीस वर्ष काय तालुक्याच्या काय पालट केलं सांगा बरं. काय
नाही, मग बोलायला नको का? बोलायला नको का सांगा? मत- मतदानाचा तुम्ही हक्क मागता, मग आमचा अधिकार नाही का मतदानाचा? अधिकार आहे का नाही मॅडम? मेनचा अधिकार आमचा मतदानाचा आहे. आमच्या आम- आमच्या सगळ्या आया बहिणी आल्या त्या तुमच्याकडे.
संधी गमावू नका हे सांगते मी तुम्हाला.
नाही का? कशाला माझ्यावर केस करायची आहे का? नाही, कारण असंच चाललंय, असंच चाललंय. जो बोलतो ना त्याच्यावर केस करतात. अहो साहेब, असंच झालेलं आहे.
तुम्ही हे निगेटिव्ह डोक्यात ठेवूच नका. हे निगेटिव्ह ठेवून ठेवून तुम्ही आपली प्रगती करू नाही घेतली.
चला पुढे अजून भरपूर आपल्याला कळेल. फक्त हे नाही मिळालं, ते नाही मिळालं. हा वॉटर सप्लायची योजना चालू आहे, घरकुल योजना चालू आहे, हा, शेतकरी सन्मान योजना चालू आहे, ते तर नाही सांगणार कोणी.
आपल्या हक्काने बोलू शकतो.
फक्त हे नाही मिळालं ते सांगतील. डोळ्यात देखत वॉटर सप्लाय चालू आहे, ते कोण देत आहे?
Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, नाशिक ग्रामीण.